हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. तेथील दिवस 52 आहे. 51वा दिवस खूप टफ होता, तर खूप चॅलेंजेस होते, त्यामुळे मला लेट झाला. मी टार्गेटेड जिथं टार्गेट होतं माझं, जिथं जाऊन मुक्काम करायचं तिथं पोचू शकलो नाही. रोडमध्ये इतका चिखल होता आणि इतका ऑफ रोडिंग होती घाण, त्यामुळं पोचू शकलो नाही. तर मी एका गावात आलो. हे भाई आम्हाला मिल गया. ये भाई, उसको थोड़ा थोड़ा हिंदी आता है, थोड़ा थोड़ा इंग्लिश आता है, उसको मिजोरम पूरा आता है. उसकी बहन है, सिस्टर, दीदी, उसको इंग्लिश भी आता है, हिंदी भी आता है, तो कम्युनिकेशन हुआ हमारा. तो उनको बोला मैं कि ऊपर छत पे मेरे को सोने के लिए, टेंट लगाने के लिए जगह दो. तो आदमी बहुत अच्छे हैं. उनके पिताजी, माताजी, वो सब बोले, टेंट बीट न मत लगाओ बेटा, आप सीधा अंदर ही सो जाओ. तो मैंने मेरे को सोने के लिए कल उन्होंने इंतज़ाम किया था, तो बहुत अच्छा लगा इनसे मिलके और बहुत बढ़िया लोग हैं. मेरा मिज़ोरम में 2 दिन था. 2 दिनों में रोडों का एक्सपीरियंस बहुत घटिया था, पर लोग बहुत अच्छे हैं, दिल के बहुत साफ है. तो भाई, क्या कहना चाहोगे आप मेरे बारे में? हाँ, मेरी बाइक और मेरे बारे में क्या कहना चाहोगे?
खराब रास्ता.
रास्ता खराब भाई, मतलब थोडं थोडं जमतं, समजतं थोडं, बोलता थोडं येतं, कारण इथल्या लोकांना मिझो भाषेत बोलता येते, इंग्लिश हिंदी येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 52वा. तर 51वा आणि 50वा दिवस खूप टफ होता. तर 52व्या दिवशी आपण निघालोय आता त्रिपुराकडं. तर मी फर्स्ट टाईम असं लाईव्ह क्रिकेट, क्रिकेट नाही, फुटबॉल स्टेडियम पाहतोय. एकदम प्रॉपर इंटरनॅशनल लेवलची पण मॅच करू शकतात असे स्टेडियम आहे. एक नंबर स्टेडियम आहे. तर मी इथं आल्यापासून ऑब्झर्व केलं, इथं विराट कोहली ओळखत नाही, रोहित शर्मा ओळखत नाही. त्यांना लोकल आपण जे हिरो फुटबॉल लीग आहे ना, त्यातले सगळे प्लेयर माहिती आहेत, पण त्यांना क्रिकेटमधले काहीच माहीत नाही आहे. तर ह्या जे नॉर्थ ईस्टचे जे सगळे शेवटी राज्य आहेत ना, तेवढ्यात फुटबॉलचं क्रेज लय आहे. पाहू शकता, क्रिकेटला इथं कोण ओळखत नाही आहे, पण फुटबॉल एक नंबर आहे. तर ते हात काय त्यात त्यांना दाखवतं. CR7, CR7, Ronaldo, Ronaldo. मित्रांनो, पाहू शकताय, फुटबॉलचं एकदम क्रेज आहे, एकदम फुल. इतकं आपलं कसं क्रिकेटचं ग्राउंड असतंय तसं इंटरनॅशनल तसं ग्राउंड आहे, एकदम टकाटक. सगळीकडं green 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 green, एक नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आणि कुणी एवढं काही सिरियसली काही लागलं विगलं नाही माझ्याबरोबर. जे 2 दिवसात हे किस्से झाले, मेंटल ट्रबल जास्त झालं, पण मला शारीरिक कुठलाही त्रास झाला नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा बारामती महाराष्ट्रात आहे. तर त्यातील दिवस आहे आज 52. आता 52व्या दिवशी तुमच्या भावानी ट्रिपमधील 19व्या राज्यात प्रवेश केला आहे, त्रिपुरा. त्रिपुरामध्ये प्रवेश केला आहे.
आपलं 18वं राज्य इतकं चॅलेंजिंग होतं ना, काय सांगायला नको. अजून मडगाड लावलं नाही मी. हे बघू शकता, इथं टिपकं वळणं चाकाचं फिरून फिरून येतंय. म्हणलं अजून खराब रोड असला तर अजून कुठं पडण्यापेक्षा मडगाड लावलंच नाही मी. आणि मला कुठंच काही लागलेलं नाही मित्रांनो, तुम्ही काळजी वगैरे काही करू नका. आणि ही पाहू शकता पाठीमागं इथं बॉर्डर आहे, नदी क्रॉस तो इकडं आलं की इकडं त्रिपुरा आहे. तर त्रिपुरात मी काही जास्त थांबणार नाही आहे, कारण इथले डोंगरी रोड लय खराब आहे. इथलं एक पुढचं गाव आहे, काय हां धर्म काहीतरी नाव म्हणून आहे गावाचं, तिथपर्यंत जाणार आहे. तिथनं परत माघार येणार. अजून 34 किलोमीटर. आज परत आसाममध्ये पोचल मी. तर तुम्ही काळजी करू नका. तुमच्या भावाने फायनली 19व्या राज्यात पण प्रवेश केला आहे. गाडीचं मडगाड वगैरे पाहू शकताय तुम्ही, सगळं काढलेलं आहे, सगळं बॅग वगैरे सगळं चिखलानी पॅक पॅक भरलेलं आहे. हे बघा, पुढचं चाक मोकळं आहे. तर चला, ह्या गोष्टी तुम्ही फॉलो तर केलं पाहिजे मित्रांनो. एवढी मेहनत करतोय तुमचा भाऊ, इतका लांब आलाय तरी तुम्ही अजून फॉलो नाही केलेला का? तर फॉलो नक्की करा. चला, आणि <coughs> कुणी काळजी करू नका, जास्त फोन पण करू नका, कारण फोन गाडी चालवताना मला फोन उचलता येत नाहीत. तर चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज, दिवस आहे आज त्यातला 52. आता 52व्या दिवशी मी त्रिपुरात आहे. तर हे सगळे बाई लोक त्रिपुरातनं भेटलेत. भाई, क्या बोलोगे आप?
आप कहाँ से आए भैया?
हाँ, मैं महाराष्ट्र से आया हूँ.
कहाँ जाना है अभी?
मैं तो त्रिपुरा घूमने का है मेरे को.
पूरा त्रिपुरा, इंडिया घूमना है?
हाँ, इंडिया घूमना है, ऑल इंडिया घूमना है.
अभी तो बारिश का टाइम है भाई, पूरा पूरे बारिश अभी तो चलना खत्म होने का टाइम है.
हाँ.
लेकिन अभी इधर अब मिजोरम जाओ, दूसरा जगह बारिश में जाना से आपका मुश्किल हो जाएगा, जाना नहीं सकेगा.
दिक्कत आ जाएगा.
देखा है बाइक में कितना गंदा लग गया, पूरा रास्ता ऐसे है, आप जाना नहीं सकेगा भैया.
बारिश का वजह से पूरा रास्ता खराब हुआ है. मत जाओ मिजोरम से इधर पे घूमने के लिए मत जाओ, पूरा रास्ता खराब हुआ है बारिश में.
अरे, इनको बताओ मैं त्रिपुरा आया क्या नहीं, इनको लगेगा नहीं आया त्रिपुरा.
ना ना, आप तो त्रिपुरा आया.
आप त्रिपुरा में, अभी त्रिपुरा में बात कर रहे हैं ना हम लोग, त्रिपुरा का आदमी है ना.
हम लोग त्रिपुरा का आदमी है, त्रिपुरा से बात कर रहा है हम लोग.
त्रिपुरा दामचौड़ा में बात कर रहा है, दामचौड़ा मिजोरम मिजोरम बॉर्डर में है.
बॉर्डर है, बॉर्डर है.
ओके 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 तर मित्रांनो, त्रिपुरा म्युझियम मिझोरम बॉर्डरवर आहे मी आता. तर इथनं माझा प्लॅन होतं की ते जी राजधानी आहे, कोणसा कॅपिटल आहे इसका?
अगरतला.
आगरतला जायचा प्लॅन होता, पण इथनं 180 किलोमीटर, 180 किलोमीटर.
हाँ, 180 किलोमीटर.
180 किलोमीटर आहे, रोड खराब आहे. तर कालचा एक्सपिरियन्स पाहून मी आज कॅन्सल केलंय जायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. तुमचा भाऊ फायनली 19व्या राज्यात आलाय. चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी त्रिपुरामध्ये आहे. तर त्रिपुरामध्ये पेट्रोलचा रेट आहे 96 रुपये. तर पेट्रोलचे टाकी फुल करतोय आता. टाकी फुल करताना किती बसतंय ते तुम्हाला दाखवतो. करो चालू करो.
नहीं आएगा क्या 400 का? कितना हुआ है इसका? काटा क्यों नहीं दिखा रहा है वो? सेट तो किया है ना, करो चालू.
हाँ, सेट किया है.
हो गया क्या? बरोबर बसलं. कितने का? 400 का आ गया. कितना लीटर आ गया? 96 रुपये. तर फुल झाली टाकी. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज 52वा. तर 52व्या दिवशी मी त्रिपुरामध्ये, तर मी प्रत्येक राज्यामध्ये ऑब्झर्व केलं की अशी सुपारीची झाडं, केळीची झाडं ही डोंगरावर आहेत. मग ही अशीच कसं काय आली, काय आलं? तर पाहिलं मी तिथं आता हे एक शेतकरी, तर ह्यांना विचारलं तर म्हणले ही आमची शेती आहे, त्यांची जमीन आहे पर्सनल. मग ती असे टप्प्याटप्प्यात केळीची लागवड करतात. आता त्यांच्यात लेबर चालू आहे ही गवत कापायसाठी. तिकडं त्यांची सुपारीची झाडं लावलेली आहेत आणि इथं केळीची लागवड करायची म्हणतात. तर चला बघूया. लय गबाळ दिसतंय, आपल्याला नको जायला. हे बघा केळी ही आता इथं सगळी केळी लावून आहे ते म्हणला खड्डं घेऊन. आणि तिकडं पाहू शकता सुपारीची म्हणला, ही सुपारीची पण त्याची झाड आहेत अशी. म्हणजे ह्यांची जमीन सगळी डोंगरात आहे ना, त्यामुळं शेती बी डोंगरावरच करते. मला वाटलं डोंगरावर ॲटोमॅटिकच सुपारी आली आणि ॲटोमॅटिकच केळी आली, यांनी शेती केली ह्याची. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. लय ऊन आहे, पाऊस येईल बहुतेक संध्याकाळी. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. बारामती महाराष्ट्रात संपूर्ण भारत यात्रा करत आहे. त्यातील दिवस 52 आहे. तर 52व्या दिवशी आपण फायनली आपले नॉर्थ ईस्ट म्हणजे भारताच्या पूर्व दिशेची जे आटीच्या आटी राज्य होती ना, आठ, ते आटीच्या आटी राज्य फिरलेलं आहे. सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मेघालय, मणिपूर, मिझोरम आणि शेवटचं त्रिपुरा. तर सगळे राज्य फिरून झालेले आहे. तुमच्या भावानी नॉर्थ ईस्ट पूर्ण संपवलेलं आहे. तर चला, खूप भारी वाटलं. आता जरा चॅलेंज आले मला खूप. मिझोरमने खूप चॅलेंज केलं मला. मला नाही, आत्तापर्यंत मी सगळे ट्रिप केलं, त्यात सगळ्यात चॅलेंजिंग होतं मला मिझोरम. मिझोरमचे चॅलेंज पण पार करून मी आता आसामकडे परत निघतोय. आसाममध्ये मी सहा वेळा गेलो आहे, सहा वेळा. आता आसाममधनं बंगाल, बंगालमधनं उडीसा, उडीसा पुरी हे आपले भारतातील चार धाममधील तिसरं धाम करायचं आहे आता. तिथनं 2000 किलोमीटर आहे आणि माझं घर इथनं आत्ता नाही वे 3050 किलोमीटर आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय.
मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा, त्यातील दिवस आहे आज 52वा. तर 52वें दिन हमें ये सर मिले. सर, आप कहाँ से?
मैं त्रिपुरा से हूँ।
हम आसाम में मिले. सर ने मेरा गाड़ी के पीछे का ये प्लेट पड़ा और उन्होंने मेरे को रोका, तो उन्होंने मेरे को बेसिकली दो पानी की बोतल, एक बिस्किट का पैकेट और पेट्रोल के लिए थोड़ी मदद की है. सर, आपका शुक्रिया, आपसे मिलके बहुत बढ़िया लगा.
<laughs> मेरे को भी बहुत अच्छा लगा. मैं आपका एक्चुअली राइडिंग देख के थोड़ा स्ट्रेंज हूँ. आप स्टेशन में इतना बड़ा एक राइडिंग कर रहे हैं, वही बहुत बड़ा मतलब एग्जाम्पल हो जाएगा त्रिपुरा के, <laughs> इंडिया के लिए.
ओके.
ठीक है, जो भी राइडर देखते हैं हम लोग, बड़ा बड़ा बाइक होता है, BMW होता है, एनफील्ड होता है. आप इस स्टेशन में इतना बड़ा रिस्क ले रहे हैं, आपको उस हौसले के लिए बहुत <laughs> बहुत बहुत अप्रिशिएट करता हूँ मैं.
तो दोस्तों, आपको ये वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर एंड फॉलो करो. चलो, बाय बाय.
इनको फॉलो कर दीजिएगा, इनको भी मदद रहेगा.
Okay.
Okay, thank you.
मित्रांनो, स्पीडोमीटर वायर तुटली का काय झाली काय माहिती, लय आवाज माहिती, खाड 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 खाड. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा, त्यातील दिवस आहे आज 52. आता 52व्या दिवशी मी जाणार होतो पुढं. एक गाव आहे हापलॉंग ना, हापलॉंग गाव आहे, हापलॉंगला जाणार होतो. रोड एकदम खराब होते, रोडचं काम चालू होतं, मला अंदाज झाला होता. त्यामुळं मी इथंच एक रोड कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, तिथं खूप मोठी साईड आहे आणि खूप मोठे असा स्टाफ वगैरे आहे त्यांचा. तर तिथंच तिथल्या विचारलं तर ते जो प्रोजेक्ट मॅनेजर होता त्यांनी मला अशा एक जे सुपरवायझरची रूम आहे त्यात मला झोपण्यासाठी बेड दिलेलं आहे आणि आता मेसला जाऊन जेवण पण करणार आहे. हे भाऊ आहे आपला, तो ऑपरेटर आहे हे भाई आपला और हे हे सर आहेत, ते सुपरवायझर आहेत, त्यांची ड्युटी. आता ते निघालेत. भाई, क्या बोलोगे मेरे बारे में? भाई का थोड़ा हिंदी कच्चा है, इसलिए भाई डर रहा है बोलने के लिए. भाई बहुत बड़ा मशीन का ऑपरेटर है.
जी, हिंदी थोड़ा सा कच्चा है, अगर जो भी गलत बोल दिया तो <laughs> माफ करो.
Okay okay.
भाई को अभी अभी मिला है, लेकिन वो क्या बोलेगा, अच्छा है मन का, वो जो भी बोलता है अच्छा है.
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करा. तुम्हाला बाहेरनं दाखवतो किती मोठी कंपनी.
हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस 52 आहे. तर 52व्या दिवशी मी आसाममध्ये आहे. आज मी त्रिपुरामधनं आसाममध्ये आलो आहे. आसाममध्ये मला ज्या ठिकाणी जायचं होतं ते काय त्या गावाचं आता नाव ये नाही, लॉंग काय ते होतं, तर तिथपर्यंत जायचं होतं. पण त्याच्या अगोदर रोड खराब असल्यामुळं ना मी पोचू शकलो नाही. आणि तर बरोबर मी जिथं आलो तिथं कन्स्ट्रक्शन साईटचं ऑफिस होतं मोठं, तर त्यांना विचारलं मी, तर तिथल्या लोकांनी म्हणले जाऊन प्रोजेक्ट मॅनेजरला भेटा. तर प्रोजेक्ट मॅनेजरला भेटलो तर त्यांनी इथं मला राहण्याची सोय केली. इथं जे सुपरवायझर ह्यांचं हे आहे कॉटेज आहे, तर राहण्याची सोय केली माझी. आणि इथं मेस आहे, मेसमध्ये जेवण वगैरे सगळं ओकेमध्ये झालं, काय अडचण नाही. आजचा कार्यक्रम ओके झाला. आणि तिकडं पाहू शकतो लय मोठा असा प्रोजेक्ट आहे, जवळपास 2200 कोटीचा काय ते प्रोजेक्ट आहे सगळा. आणि इथं बघा मंदिर आहे, इथं म्हणजे प्रत्येक साईट ऑफिसला मंदिर वगैरे पण बनवतात. तर मित्रांनो, आपल्यावर तशी महादेवाची कृपा आहे, रोज कोण ना कोणत्याही एका टायमिंगच्या जेवणासाठी आपल्याला मदत करते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय.